अहिल्यानगर शहरातील सर्वाधिक वेगाने विकसित होणारा आणि कालपर्यंत शांत सुरक्षित परिसर असलेल्या बोल्हेगाव-नागापूर परिसरातील वाढलेल्या गुन्हेगारीमुळे या परिसराचा बिहार झाला असून या भागातील गुन्हेगारी पोलिसांनी तातडीनं मोडून काढावी, अन्यथा रस्त्यावर उतरून नागरिकांसह तीव्र आंदोलन उभं केलं जाईल, असा इशारा माजी नगरसेवक तथा स्थानिक नेते दत्ता पाटील सप्रे यांच्यासह या भागातील नागरिकांनी दिलाय. या भागातील गुन्हेगारांकडून चोरी, घरफोडी यासह घातक शस्त्रासह खुनाचा प्रयत्न करणे, खंडणी मागणे, चिडीमारी करणे, कामगारांकडून हप्ते वसुली करणे, अवैध सावकारी आणि वैश्या व्यवसाय असे गंभीर गुन्हे केले जात आहेत. त्यांनी सर्वसामान्य लोकांवर दहशत निर्माण करून सार्वजनिक सुव्यवस्था धोक्यात आणली आहे. या संदर्भात रविवारी 9 फेब्रुवारीला दत्ता पाटील सप्रे यांनी पत्रकार परिषद घेऊन बोल्हेगाव-नागापूर भागातील वाढलेल्या गुन्हेगारीबाबत संताप व्यक्त केलाय आणि पोलिसांच्या अर्थपूर्ण निष्क्रिय भूमिकेवर जोरदार टीकास्त्र डागलेत.
मागणी अशी आहे की ह्या नागापूर, बोल्हेगाव आणि MIDC परिसरामध्ये दिवसेंदिवस गुन्हेगारी वाढत चालली. त्यामुळं मी सर्व आपल्या पत्रकार बंधूंना आज बोलवलं आणि मी या भागाचा लोकप्रतिनिधी या नात्याने मी काही गोष्टी आपल्यासमोर मांडल्या. त्यात प्रामुख्याने ह्या भागातील होणाऱ्या चोऱ्या माऱ्या, होणारी गुन्हेगारी आणि ही संघटित गुन्हेगारी आहे. या भागात आतापर्यंत भरपूर भरपूर काही गुन्हे झाले. या भागात खून झाले, दरोडे झाले, बऱ्याच गोष्टी घडल्या. आतापर्यंत आम्ही त्या संयमतेने घेतल्या. आता आता नागरिकांचा उद्रेक झालाय. या पुढच्या काळामध्ये बी आतापर्यंत हे गोष्टी जर थांबल्या नाहीत तर मी नागरिकांच्या वतीने फार मोठं आंदोलन करणार आहे. नागापूर बोलेगावचा माझा प्रभाग आहे. या MIDC याच्यामध्ये MIDC आणि तोफखाना हे दोन पोलीस स्टेशन येतात. या भागामध्ये सर्वात जास्त म्हणजे एक गुटखा विक्री होते, मावा विक्री होते जास्त. MIDCच्या भागामध्ये, MIDCच्या प्लॉटमध्ये दारू विकली जाते. दारू आणि आपले हातभट्टी आणि देशी दारू यांची विक्री होते, टपऱ्या टपऱ्यातून विक्री होते आणि नागरिक आणि महिलांना एवढा त्रास होतो. ह्या भागातील महिला असुरक्षित आहेत. त्यामुळे मला ही पत्रपरिषद घ्यावी लागली. राजकीय पाठबळ आहे नाही आता हे तुम्ही शोधलं पाहिजे. आमचा आरोप आहे का हे गुन्हेगारी संपली पाहिजे. चौकात चौकात जे लोक रात्र 12 वाजेपर्यंत बसतात, दारू पिऊन धिंगाणा घालतात, महिलांना बाहेर पडणं मुश्किल झालंय. कमीत कमी ही गुन्हेगारी कुठेतरी थांबली पाहिजे. आणि बिगर नंबर प्लेटच्या गाड्यामधून लोकांनी चेन स्कॅनिंग असेल, चोऱ्या माऱ्या होतात. स्थानिक नागरिक 100% तक्रार देण्यासाठी जातात, पण तिची दखल घेतली जात नाही. हे आमचं दुर्भाग्य समजतो आम्ही सर्व. आणि ह्या परिसराचा खरं बिहारकडे वाटचाल चालली असं मला वाटतं. त्यावेळेस SP साहेबांशी भेट घेतलेली नाहीये, परंतु दोन्ही पोलीस स्टेशनशी माझा संपर्क असतो. कोणतीही घटना घडल्यानंतर ज्यावेळेस नागरिक आम्हाला संपर्क करतात त्यावेळेस आम्ही पोलीस स्टेशन संपर्क करत असतो. फक्त उत्तर देते, पाहतो, करतो, बोललं जातं, कृती काही होत नाही. आता एक मिनिट, मी बोलण्यापेक्षा जे दोन नंबर धंदे ना त्यांशी तुम्हाला मी एकदा बोलून घेतो आणि कोणत्या पोलीस स्टेशनला काय हप्ता आहे हे तुम्ही जे देतात ते सांगतील.